शेतकऱ्यांना शेतीची मशागत करण्यासाठी आता रस्त्याची कुठलीही अडचण भासणार नाही, अशी घोषणा राज्याचे महसूल मंत्री तथा अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत केलेले होते. मात्र आज रोजी महसूल मंत्र्यांची घोषणा ही फक्त कागदावरच राहिली की काय, असा प्रश्न आता शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. कारण आज सुद्धा अमरावती जिल्ह्यातील कित्येक गावांमध्ये शेतकऱ्यांना शेतीची मशागत करण्यासाठी रस्ता सुरळीत नसल्यामुळे मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागत आहे. दर्यापूर तालुक्यातील लोतवाडा यासह विविध गावांमध्ये शेतकऱ्यांना पांदण रस्ते नसल्यामुळे शेतीची मशागत करण्यासाठी मोठी अडचण होत आहे. त्यामुळे प्रशासनाने या गंभीर बाबीची दखल घेऊन शेतकऱ्यांना पांदण रस्ते तात्काळ करून द्यावे, अशी मागणी शेतकरी बांधवाच्या वतीने केल्या जात आहे. त्यामुळे आता सरकार शेतकऱ्यांच्या या गंभीर समस्येकडे लक्ष देणार आहे का, हे सुद्धा पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.
समस्या अशी आहे की शेतात जासाठी अजिबात रस्ता नाही. या अशा अशा पाय फसनीत, एवढ्या टोंग्या एवढ्या पाय फसनीत असं जावं लागते. काटे टाकतात लोक, गोटे टाकतात, काचं टाकतात. आम्ही शेतकऱ्यांना जाऊ तर कसं जाऊ? आम्हाला तुम्ही रस्ता करून द्या. हा दोन साकाळ्याचा रस्ता आहे, हा कुठून कुठपर्यंत आहे? आम्हाला ह्या रस्त्यासाठी आमची मागणी आहे, हा आम्हाला रस्ता करून द्या तुम्ही.
फक्त या रस्त्याची फक्त सीमा मोजून द्या आम्हाला की कुठून 33 फूट कुठपर्यंत आहे.
अशी आमची येली होऊन राहिली.
शेतकऱ्यांचं इच्छे फक्त या गावातले पदाधिकारी फक्त खुर्चीसाठी हपापलेले आहेत. गावाचा विकास ठप्प. त्यांनी या गावच्या विकासाकडे लक्ष द्यावं. शेती आणि घर यांच्या लक्ष दिल्यापेक्षा इतर जर अधिकाऱ्यांना भेटी घेऊन जर हे केलं असतं तर आज ही शेतकऱ्याला वेळ आली नसती. आता शेती पडीत पडायची वेळ आहे. तरी संबंधित तहसीलदार साहेब किंवा जिल्हा परिषदचे उपअभियंता साहेब यांनी हे तात्काळ याची दक्षता, म्हणजे हे लवकर लवकर याची हे करून काळजी करून हा रस्ता मोकळा करावा. अन्यथा मी आता 4 दिवस झाले मी अर्ज दिलेलाच आहे. नाही तर 15 दिवसात 16व्या दिवशी इथंच या रस्त्याच्या मधोमध पेंडॉल टाकून आमरण उपोषण करीन, हा रस्ता बंद करील. मग होणाऱ्या परिणामास शासन आणि प्रशासन जबाबदार राहील. माझ्या जीविताचे मी पाणी पण एक थेंब पिणार नाही आणि जेवण पण करणार नाही. जेवण तर ठीक आहे, पण पाणी पण पिणार नाही मला न्याय मिळाल्याशिवाय. या जनतेला न्याय मिळाला पाहिजे. शासन प्रशासनाने याची दखल घ्यावी.